सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्जुन आता प्रतिमाची साडी घेऊन येत तो प्रियासमोर धरतो आणि म्हणतो की हे बघ, सगळ्यात मोठं सरप्राईज, तुझ्या आईची तुझ्यासाठी साडी. तेव्हा आता त्या साडीकडे बघत प्रिया म्हणते की हा काय माणूस आहे आणि काय ती त्या बाईची जुनी साडी घेऊन आलाय माझ्याकडे. तेव्हा आता पण आपल्याला याला दाखवायला ही साडी घ्यावाच लागेल असा प्रिया विचार करते. इकडे अर्जुन म्हणतो की प्रिया, काय झालं, तुला आवडली नाही का साडी? तेव्हा आता अस्मिता म्हणते की अरे अर्जुन, प्रतिमा आत्याची साडी तू तन्वीला का देतोयस? तेव्हा आता हसतच प्रिया म्हणते की अगं माझ्या आईची साडी आहे ती. प्रेमाने आता प्रिया म्हणते की अरे अर्जुन, हे तर माझ्या आईचं प्रेम आहे आणि ही साडी जर मी आईची माझ्या कुशीत घेऊन झोपले तर मला खूप छान झोप येईल आणि माझ्या आईचं खरंच खूप प्रेम आहे, त्यात ओलावा आहे आणि मी जर अजून थोडा वेळ थांबले तर मला रडू येईल असे प्रिया अर्जुनला सांगते आणि खूप मोठं नाटक करत आता रडायला लागते. पुन्हा आता प्रिया अर्जुनला मिठी मारत म्हणते की अर्जुन, पुन्हा एकदा तुला thank you. आणि आता प्रिया सायलीकडे बघते तर सायली रागाने प्रियाकडे. तर आता thank you असे म्हणत मिठी मारत प्रिया तेथून आतमध्ये जाऊ लागते. तर अस्मिता म्हणते की ए प्रिया, थांब थांब, मी सुद्धा आले. तेव्हा आता अर्जुन विचार करतो, हिने साडी घेतली. तेव्हा आता डोक्याला हात लावत अर्जुन सुद्धा त्याच्या बेडरूममध्ये निघून जातो. इकडे आता ते सगळं बघून सायली विचार करते की अर्जुन सरांनी ही साडी प्रियाला काय सिद्ध करायला दिली असेल. इकडे आता महिपत त्याच्या माणसाला कॉल करतो आणि म्हणतो की नाही ना साहेब, अजून त्या जागेवरून स्टे उठलाच नाही. महिपत म्हणतो की तेवढं तरी काम बघा ना साहेब, त्या जागेवरचा जर स्टे हटला ना तर आम्हाला रिसॉर्टचं काम सुरू करता येईल, प्लीज माझ्यासाठी साहेब प्लीज तुम्ही हे करा, मी तुमचे उपकार कधीच विसरणार नाही अशी मवाळकीची भाषा बोलत महिपतने आता त्याचे काम करून घेतलेले असते. फोन ठेवताच एरझाऱ्या मारत असलेल्या नागराजकडे बघत महिपत म्हणतो की काय नागराज सेठ. नागराजकडे बघत महिपत म्हणतो की सुभेदारांच्या घरी जादा मोदक खाऊन काय अपचन झालंय का, तुम्ही असे शतपावली करतात आणि धरा त्याच्यावरती हे औषध, असे म्हणत महिपत आता दारूची बाटली नागराज समोर धरतो. नागराज म्हणतो की अपचनच झालंय मला, पण त्या प्रियाच्या वागण्यामुळे. नागराज म्हणतो की त्या सुभेदारांच्या घरी राहून एक ना एक दिवस ती तन्वी पकडली जाणार आहे, मग त्यानंतर आपण. तेव्हा आता शांत करत महिपत नागराजला म्हणतो की नागराज तुम्ही शांत बसा. खाली बसत आता महिपत म्हणतो काय आहे ना नागराज सेठ, तुम्ही आज आहे महिपत शिकरेच्या घरात आणि तुमचं मन आहे त्या सुभेदारांच्या घरात. नागराज म्हणतो की सुभेदारांच्या घरी ती प्रिया काय वागते ना ते तिलाच काही कळत नाही आणि आता तिचासुद्धा संशय यायला लागला आहे आणि त्या सायली आणि प्रतिमा वहिनीचा बॉन्डसुद्धा एवढा पक्का झाला ना, आता तर संशय यायलाच लागला.
तर आता ते ऐकून महिपत विचार करू लागतो. सगळेजण आता म्हणायला लागलेत की त्या आई आणि मुलीसारखे वागतात आणि त्यासुद्धा तशाच वागतायत दोघी, आणि एक ना एक दिवस हे सगळं खरं समोर येणारच आणि हे फक्त आणि फक्त त्या प्रियाच्या वागण्यामुळे, असे आता नागराज महिपतला बोलतो. महिपत म्हणतो की मग त्या प्रियाला सुभेदारांच्या घरातून घेऊन या ना, उगाच कशाला रिस्क घेता. तेव्हा आता लगेचच नागराज म्हणतो की पण त्या तन्वीची आई प्रतिमा त्या सुभेदारांच्या घरात आहे ना, तन्वीला जर आणलं तर सगळेच जण म्हणतील तन्वीची आई इथे आहे, मग तन्वी कशी गेली. महिपत म्हणतो की नागराज सेठ आपलं ठरलंय ना, आता त्या अर्जुन सुभेदाराचं आपल्याकडे लक्ष जायला नको म्हणून. तेव्हा आता काही दिवस शांत राहा आणि प्रियाला सुद्धा त्या घरात शांत राहा असे सांगा, म्हणजे आपल्याला काही दिवस धोका नाही आहे आणि आपल्याकडे कुणाचं लक्षसुद्धा जाणार नाही. इकडे आता नागराज म्हणतो की पण जर त्या लोकांना कळलं की ती प्रिया आहे तन्वी नाही आहे तर मग आपण काय करणार आहोत सांग ना. तेव्हा आता महिपत विचार करू लागतो. इकडे आता अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये येतो, पाठोपाठ सायलीसुद्धा येते. सायली म्हणते की अर्जुन सर तुमच्या डोक्यात काय चाललंय नेमकं? सायली म्हणते की अहो तुम्ही प्रतिमा आत्याची साडी का दिली तिला आणि तुमचा कोणता प्लान होता? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की प्लान होता पण तो फसला. प्रिया ही खरी तन्वी नाही हे मला त्यास तिथे सिद्ध करायचं होतं, पण प्रियाने ती साडी घेतली. तेव्हा आता सायली म्हणते की साडी देऊन पण काय होणार होतं? अर्जुन म्हणतो की ती तिच्या आईची साडी होती आणि आईच्या साडीला एक वेगळाच फ्रॅग्रन्स असतो, सुवास असतो. अर्जुन म्हणतो मी माझ्या आईच्या पदराला जेव्हा हात पुसतो ना तेव्हा मला एक वेगळी एनर्जी मिळते. अर्जुन म्हणतो मी जेव्हा आईच्या मांडीवर झोपतो ना तेव्हा मला एक वेगळीच एनर्जी मिळते, असे आता अर्जुन सायलीला बोलतो. अर्जुन म्हणतो की मला वाटलं होतं की तन्वीला त्या साडीमध्ये आईची एकदमच फिलिंग येणार नाही, पण तिने ती साडी घेतली. तेव्हा आता सायली म्हणते की काय झालं, तिने ती साडी घेतली तेव्हा प्रियाच तन्वी आहे, तुम्ही पुन्हा असं काही करू नका आणि प्रियाच्या भावनांशी तुम्ही खेळू नका. तेव्हा अर्जुन हसू लागतो. हसतच अर्जुन म्हणतो की प्रिया आणि भावना अहो तसं काहीच नाही, ती फक्त नाटक करत होती, तुम्हाला ते खरं खरं वाटलं आणि तुम्हाला ते खरंच वाटलं, किती क्यूट आहात तुम्ही, असे म्हणत अर्जुन आता सायलीच्या गालाला हात लावतो. पटकन भानावर येत अर्जुन बाजूला होतो तर सायली खूप खुश होते. अर्जुन म्हणतो की अहो मी सायली, तुम्हाला तर अख्खं जगच क्यूट वाटतं, अहो ती फक्त इमोशनल होण्याचं नाटक करत होती, चला मी तुम्हाला दाखवतो रूममध्ये गेल्यावर ती काय करत असेल, असे म्हणत अर्जुन आता सायलीचा हात धरून सायलीला आता प्रियाच्या रूमकडे घेऊन जाऊ लागतो. आणि आता इकडे प्रिया ही अस्मितासोबत तिथे साडी घेऊन बसलेली असते, तर आता अस्मितासोबत गप्पा मारत असते आणि साडीवरून प्रियाचा हात फिरत असतो. इकडे आता अर्जुन सायलीला दरवाजाजवळ घेऊन येत सायलीला दाखवतो. तर आता सायली प्रियाकडे बघते आणि अर्जुनला म्हणते की बघा ती साडीच घेऊन बसली. अर्जुन म्हणतो की अहो थांबा थांबा तुम्ही थोडा वेळ. तर इकडे आता ऑनलाईन आता सेल करून अस्मिता म्हणते की बघ मी माझ्या आईसाठी आणि माझ्यासाठी दोन लिपस्टिक बुक केल्या. प्रिया हसू लागते.
एवढ्यात अस्मिता ही मोबाईल घेऊन उठते आणि म्हणते की मी माझा मोबाईल चार्जिंगला लावते बरं का आता. तर प्रिया म्हणते की हो हो. आणि वैताग घेऊन प्रिया आता तिच्या हातातली ती साडी कॉटवर फेकून देते. तेव्हा सायली ते बघताच आता सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. तर अस्मितासुद्धा ते बघून अस्मिताला सुद्धा मोठा धक्का बसतो. तेव्हा आता अस्मिता म्हणते की प्रिया, अगं तू तुझ्या आईची साडी अशी फेकून का दिली? तेव्हा प्रिया म्हणते की अगं फेकून कुठे दिली, मला उशा शेजारी ठेवली मी, मला कुशीत घेऊन झोपायचं आहे ना तिला. असे म्हणत पुन्हा प्रिया ती साडी घेते आणि आपल्या उ- उशाशी बाळगते. प्रिया म्हणते की तू झोप आता अस्मिता. तर आता लगेचच इकडे प्रिया अस्मिताला म्हणते की अस्मिता तू झोप. तर अस्मिता ही प्रिया शेजारी झोपी जाते. तर प्रियासुद्धा ती साडी अंगावर घेऊन झोपते. अस्मिता झोपी जाताच इकडे ती साडी हा बघत प्रिया म्हणते की मला या साडीला हातसुद्धा लावूशी वाटत नाही आणि पायानेच ती साडी आता खाली लाथाडून प्रिया ही झोपी जाते. तेव्हा ते बघून सायलीला मोठा धक्का बसतो. आणि आता सायली ही अर्जुनकडे बघते. तर अर्जुन खुणावत म्हणतो, बघितलं का? अर्जुन आता सायलीला बेडरूम आणत बेडरूममध्ये आणत म्हणतो की बघितलं का? तेव्हा आता सायली म्हणते की अर्जुन सुभेदार, तुम्ही सगळं काही स्वतःच ठरवता का? सायली म्हणते की केवळ साडी अंगावर फेकून दिल्याच्या पुराव्यामुळे तुम्ही हे सिद्ध करू शकत नाही की प्रिया ही तन्वी नाही आहे म्हणून. तुमच्याकडे काहीही पुरावे नाही. तेव्हा या पुराव्या अभावी तुम्ही हे केस हरले ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, असे सायली अर्जुनला बोलते. तेव्हा हसतच अर्जुन म्हणतो की हे कोणतं कोर्ट आहे मिस सायली, वकीलही तुम्ही आणि जजसुद्धा तुम्हीच. अर्जुन म्हणतो की पण मला कळलंय तुमची ती प्रिया तन्वी नाही म्हणून. तेव्हा बोट करत सायली म्हणते की अहो किती वेळा तुम्हाला सांगायचं, परत असं बोलू नका. सायली म्हणते की प्लीज तुम्ही हे सगळं थांबवा आणि रविराज काकांनी जे पुरावे बघितले असेल ना तन्वी म्हणून, ते जरा बारकाईने त्याच्याकडे लक्ष द्या. आणि आता सायली निघून जाते. तेव्हा डोक्याला हात लावत अर्जुन विचार करतो की रविराज म्हणजे सिनियरनी प्रिया हीच तन्वी आहे यासाठी कोणते पिरा पुरावे निरखून बघितले असेल हे आपल्याला बघायलाच हवं. आणि आता ते पुरावेच्या मिनिस्टरची किल्ली असणार असल्याचे अर्जुन बोलतो. इकडे आता सकाळी दुसऱ्या दिवशी उठून सायली ही वरून खाली येऊ लागते. तर किचनमध्ये आता प्रिया ही चहा गाळत आता नाश्ता आणि चहा घेऊन जाऊ लागते. तेवढ्यात समोरून सायली तिथे येते. तर आता लगेचच सायली म्हणते की अगं प्रिया, अस्मिता आणि तू कॉफी पितात ना, मग चहा कोणासाठी? हसतच प्रिया म्हणते की आईसाठी आणि नाश्ताही घेऊन चालले, तुझी काही हरकत नाही ना? तर सायली म्हणते की अगं प्रिया, हे सगळं तू आईसाठी करते तेव्हा माझी कशाला हरकत असणार आहे आणि असं करून घरच्यांना देखील आनंदच होईल.
तेव्हा आता सायली म्हणते की प्रिया, अगं जरा हळूच, प्रतिमा आत्याकडे तू चालली ना, मोठ्या आवाजात बोलू नको, पटकन त्या दुखावल्या जातात, तेव्हा त्यांच्याशी हळू आवाजात बोल. सायली म्हणते की तू जितके त्यांच्याशी प्रेमाने बोलशील ना तितक्या लवकर त्यांना पटेल तू त्यांची मुलगी आहे म्हणून. रागाने प्रिया आता सायलीकडे बघते. तेव्हा आता प्रिया म्हणते की जाऊ का मी आता, नाही का नाही तर माझ्या आईला थंड चहा मिळेल. तर आता प्रिया रागाने तिथून जाते. इकडे आता सायली विचार करते की प्रिया जरी रागीट असली तरी ती आईला आपलंसं करण्यासाठी प्रयत्न करते आणि हे उगाच प्रियावरती संशय घेतात. इकडे आता प्रतिमा ही बाहेर रोपट्यांची कटिंग करत असते. तेवढ्यात आता प्रिया ही प्रतिमाकडे येते आणि म्हणते की आई, अगं मी तुझ्यासाठी बघ चहा आणि नाश्तासुद्धा घेऊन आले, ये बरं इकडे पटकन खाऊन घे. तेव्हा आता प्रतिमा खुणेनेच प्रियाला सांगते की मी नंतर खाईल. त्यानंतर आता प्रिया प्रतिमा जवळ जाऊन येत म्हणते की चल ना आई, बघ मी तुझ्यासाठी पहाटे उठून नाश्ता केला. आणि प्रिया आता प्रतिमाला घेऊन येत कॉटवर बसवते. प्रिया म्हणते की कारण मला तुझी खूप काळजी वाटते म्हणून पहाटेच उठून मी तुझ्यासाठी चहा आणि नाश्ता बे बनवला. कधी कधी तुझ्या विचाराने ना मला झोपच लागत नाही. तेव्हा आता प्रिया म्हणते की आता तरी तुझा विश्वास बसला ना की मीच तुझी मुलगी आहे म्हणून. ते ऐकून प्रतिमा आता प्रियाकडे बघू लागते. प्रिया म्हणते की अगं आई, तुझा गैरसमज झाला होता ना, तुला असं वाटलं होतं की मी तुझी मुलगी नाही म्हणून, तेव्हा मी तुझा गैरसमज दूर करायला आली. रडायचं नाटक करत आता वेडवाकडं तोंड करत प्रिया म्हणते की आई, जेव्हा मला कळलं ना की तू म्हणाली की मी तुझी मुलगी नाही म्हणून, तेव्हा मला खूप वाईट वाटलं. प्रिया म्हणते की अगं तूच मला जन्म दिलाय, जेव्हा मी लहान होते ना तेव्हा तू मला एक मिनटंसुद्धा तुझ्या नजरेआड होऊ द्यायची नाही. प्रिया म्हणते की तुला मा माहीत आहे ना, तू मला अगदी फुलासारखी जपायचीस, मग आता ते प्रेम कुठं गेलं गे आई, असं आता रडतच प्रिया प्रतिमाला सांगते. इकडे आता अर्जुन हा चैतन्यकडे येतो आणि म्हणतो की प्रिया ही रविराज सरांची मुलगी नाही आहे. तर लगेचच चैतन्य म्हणतो काय बोलतोयस? तर अर्जुन म्हणतो की प्रिया ही रविराज सरांची मुलगी आहे पण प्रिया ही तन्वी नाही असं मला म्हणायचं. तर हसतच चैतन्य म्हणतो की थांब थांब. चैतन्य म्हणतो की अर्जुन, माझं तर खूप कन्फ्युजन व्हायला लागली, प्रिया तन्वी, तन्वी प्रिया, हे सर्व काय चाललंय? अर्जुन म्हणतो की ती इतकी ऑड का वागते ना हे आता मला कळलंय, कारण ती तन्वी नाहीच आहे. अर्जुन म्हणतो की आता मला चांगलंच कळायला लागलं की ती फक्त तन्वी असल्याचं नाटक करते. तेव्हा आता अर्जुनकडे बघत चैतन्य म्हणतो की असं जर असेल ना तर अर्जुन खूप सांभाळू ना, कारण हा विषय खूप सेन्सिटिव्ह आहे. चैतन्य म्हणतो की जर तू ते पटवून देऊ शकला नाहीस तर रविराज सरांचे असलेले संबंध कायम तुटतील. अर्जुन म्हणतो की माहिती आहे मला, म्हणून तर मी आत्ता त्यांना काही सांगत नाहीये.
तेव्हा आता मी त्याला विथ प्रूफ दाखवून देईल की त्याने चुकीच्या मुलीला तन्वी म्हणून अपॉइंट केलंय. अर्जुन म्हणतो की आणि विदाऊट प्रूफ तर माझी बायकोसुद्धा ऐकत नाही. ती मला म्हणाली की तुमची वकिली आता बंद करा आणि शांत बसा. तर चैतन्य हसू लागतो. इकडे आता प्रिया ही प्रतिमासमोर रडण्याचं नाटकच करत असते. प्रिया म्हणते की मला माहिती आहे तुझं माझ्यावरचं प्रेम सायलीमुळं कमी झालंय, कारण तिने तुझे कान फुकलेत ना. प्रिया म्हणते की तिने तुझ्या मनात माझ्याविषयी सगळं काही वाईट साईड भरवलंय. तर प्रतिमाला धक्का बसतो. तेव्हा आता प्रतिमा खुनीनेच प्रियाला म्हणते की अगं तसं नाही आहे, सायलीच म्हटली की तू खूप छान मुलगी आहे म्हणून. तर आता प्रियाला समजत नसतं. प्रिया म्हणते की हो हो अगं आई मी छानच आहे गं, ती सायलीच आतल्या गाठीची आहे. प्रिया म्हणते की तिने मला खूप त्रास दिला आहे आणि ती तुझ्याशी प्रेमाचं नाटक करते ना, तेव्हा तिच्या जाळ्यामध्ये फसू नकोस तू आई. तिचं प्रेम खोटं आहे आणि मी चांगलीच आहे असं आता प्रिया प्रतिमाला पटवून देण्याचा प्रयत्न करते. आणि आता हसतच प्रिया म्हणते की हेच मी तुला सांगायला आले होते बरं का, आणि नाश्ता करून घे, येते मी आता, असे म्हणत प्रिया जाऊ लागते. पुन्हा आता जात असताना प्रिया थबकते आणि प्रतिमाकडे बघत म्हणते की आई कोणी तुला काही जरी म्हणालं ना तरी मीच तुझी मुलगी, असे म्हणत खुश होऊन प्रिया आता तिथून निघून जाते. तर आता प्रतिमा फक्त प्रियाकडे बघतच राहते. इकडे आता अर्जुन हुशारीने आणि वकिली डोक्याने आता किल्लेदारांच्या घरी आलेला असतो आणि तिथे तो सुमनची भेट घेतो. सुमनकडून आपल्याला प्रिया ही तन्वी असल्याचे काही पुरावे मिळतात का हे बघण्यासाठी आता अर्जुन तिथे आलेला असतो. आता अर्जुन सुमनला गप्पाच्या नादामध्ये अडकवतो आणि अर्जुन म्हणतो की सुमन काकू, प्रिया ही तन्वी आहे हे कसं ओळखलं हो तुम्ही? तर लगेचच सुमन म्हणते की अरे सोप्पं आहे, आपल्या प्रियाच्या उजव्या पायाच्या तळपायावरती खून आहे, जन्मखून, ती त्यावरूनच ती तन्वी आहे. तेव्हा आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि ताबडतोब अर्जुन आता घरी त्याच्या बेडरूममध्ये येतो. तर आता बेडरूममध्ये सायली ही झोपलेली असते आणि त्याच वेळेस आता सायलीच्या उजव्या पायावर ती तुळशीपत्राची खून बघताच सायली हीच तन्वी असल्याचे सत्य अर्जुन समोर येऊन धडकलेलं असतं. तेव्हा आता प्रिया ही तन्वी नाही आणि तिने तिच्या पायावर खोटे तुळशीपत्राची खून करून तन्वी बनण्याचं नाटक केलं आणि सायली हीच तन्वी असल्याचे सत्य आता अर्जुन समोर आलेले असते. तर आता अर्जुन हा रविराज समोर प्रियाच्या खोट्या सत्याचा कसा पर्दाफाश करतो आणि सायली हीच तन्वी असल्याचे सत्य कसे समोर आणतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.